आणि फक्त पाचच लोकांनी फोटोमध्ये यायचं, पाचच लोक.
रोल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. औसा मतदारसंघामध्ये युतीमध्ये बिघाड झाल्यामुळे आता स्वबळावर लढायचा नारा दिलेला आहे. आपल्यासोबत औशाचे आमदार अभिमन्यू पवार आहेत. जिल्ह्याची एकंदरीत कशा पद्धतीची परिस्थिती आहे आपण जाणून घेऊ. भैया, मला सांगा, औशामध्ये
जिल्ह्यामध्ये आम्ही औशामध्ये युतीमध्ये लढतोय शिवसेनेसोबत. राष्ट्रवादी अजित पवार गट समोर आहे. निलंग्यामध्ये आम्ही स्वबळावर लढतोय. अहमदपूरला राष्ट्रवादीसोबत आमची युती आहे, शिवसेना तिथं बाहेर आहे. अहमदपूरला आम्ही स्वबळावर लढतोय आणि रेणापूरला पण स्वबळावर लढतोय. औशाचं बघाल तर आम्ही 3 जागा शिवसेनेला दिलेल्या आहेत, 20 जागा आम्ही लढतोय. नगराध्यक्ष आमचा उमेदवार आहे. आम्ही एका सुशिक्षित महिलेला, ज्या डॉक्टर आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत, त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे, जे मूळ ओबीसी प्रवर्गातून येतात. त्याच्यामुळं मला एक समाधान आहे, एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून, की जी जागा ओबीसी महिलांना सुटली होती त्या ठिकाणी आम्ही ओबीसीच महिला दिलेली आहे. कुठलीही ॲडजस्टमेंट आम्ही त्यात केलेली नाही. त्यामुळं एकूणच चित्र पाहता आज औशातलं चित्र हे पूर्णपणे विकासावर मतदान करणारी जनता आहे, विकासाला प्राधान्य देणारी जनता आहे आणि विकासावर मतदान करायला आतुर आहे. त्याचा परिणाम तुम्हाला 3 तारखेला दिसेलच.
युती असताना आपण राष्ट्रवादी आपल्यासोबत लढले नाही.
कार्यकर्त्याची इच्छा असते, कार्यकर्त्यांना वाटतं आपण लढा, आपली ताकद आजमावी म्हणून लढत असतील, त्यांना त्यांना शुभेच्छा, आमच्या मला शुभेच्छा.
जिल्ह्यात एकत्रित कशा पद्धतीची परिस्थिती आहे?
जिल्ह्यामध्ये सगळीकडेच मुख्यमंत्र्याचा जलवा आहे. देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा, जसा मोदीजींचा करिश्मा तुम्हाला दिसला बिहारमध्ये, तसा माननीय देवेंद्रजींचा करिश्मा जिल्ह्यामध्ये दिसेल तुम्हाला.
बिहारच्या निकालाचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेवर कशा पद्धतीचे,
चांगला परिणाम होईल. एक लहर आलेली आहे आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा. त्यामुळे नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपंचायता सगळ्या आमच्या येतील असं मला खात्री आहे.
राज्यामध्ये कशी परिस्थिती आहे?
राज्यात पण सांगा तुम्हाला मी, राज्यामध्ये तेच मोदीजींची लहर आहे, तसं राज्यामध्ये देवेंद्रजींची लहर आहे. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वावर महाराष्ट्रातल्या जनतेचा तमाम विश्वास आहे. त्या विश्वासाची परिणती मतदानामध्ये होणार आहे.
तर हे होते औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी सांगितलेलं आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल, अशा पद्धतीचं विधान आमदार अभिमन्यू पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.
चलो पटेल साहब.